Navapur काकरपाडा उज्वला योजनेचा बोजवारा, हातात शेगडी पण सिलेंडर गायब. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत Navapur तालुक्यातील झामट्यावड काकरपाडा येथील उज्ज्वला योजना अंतर्गत महिलांना गॅस शेगडी दिली, मात्र 2 वर्षापासून सिलेंडर दिले गेलेले नाहीत. यामुळे ग्रामीण भागात महिलांना त्यांच्या हक्काचा सिलेंडर लवकरात लवकर देण्यात यावा अशी मागणी केली जात आहे. उज्ज्वला योजना अंतर्गत महिलांना चुलीच्या धुरापासून मुक्ती देण्याचे स्वप्न दाखवण्यात आले होते, मात्र सद्यस्थितीत अनेक खेड्यात गावांमध्ये चित्र उलटे दिसत आहे. अनेक लाभार्थी महिलांना गॅस शेगडी तर मिळाली आहे, परंतु वर्षभर उलटूनही हक्काचे गॅस सिलेंडर मात्र मिळालेले नाही. यामुळे ग्रामीण भागातील महिलांना पुन्हा एकदा लाकूड फाटा गोळा करून चुलीवर स्वयंपाक करण्याची वेळ आली आहे. शासकीय नियमांनुसार गॅस शेगडी आणि सिलेंडर एकाच वेळी मिळणे अपेक्षित असते, मात्र वितरकांकडील नियोजनाचा अभाव आणि प्रशासकीय दिरंगाईमुळे अनेक महिलांना केवळ शेगडी देऊन बोळवण करण्यात आली आहे. आमच्याकडे शेगडी आहे, पण ती शोभेची वस्तू बनली आहे, सिलेंडरशिवाय तिचा काय उपयोग, असा संतप्त सवाल लाभार्थी महिला विचारत आहेत.
कोकणी काकरपाडा. आमनी गावमा गॅस म्हणजे भेटी जायला ह, पण हांडा आखूपर्यंत काय नाही भेटणार. तर काही देती नाही या वाट दिसनी तर आखूपर्यंत नाही भेटणार. तर आम्ही लाकडान जडत तरी चुलावरच रांज भेटायला जीव जामना खाना पड.
कितला वर्ष होई?
2 वर्ष होई गया तर आखूपर्यंत भेटणार नाही.
तुमना गावामा कितला महिलांना भेटलं?
50 बाया साला अर्धासा खान बारण होता ते साल भेटी ग्यात नाही, आम्हा साला भेटणार नाही.
ललिता शशिकांत पवार, मुक्काम झामट्यावड आणि तालुका Navapur, जिल्हा Nandurbar. Navapur ला गॅस आम्हाला उज्ज्वला गॅस काय मिळणार नाही, एक वर्ष होई गया. तर आम्हाला लवकरात लवकर लहा गॅस बाटला दिजा, रांधान त्रास होय.
माझं नाव सोनाली संदीप कोकणी. मै काकरपाडा राहणार हव. आम्हाला उज्ज्वल व गॅस मिळालेला आहे, पण हांडा मिळालेला नाही. आम्ही ही विनंती करजा की आम्हाला हांडा मिळावाला जीव आमना हक ना आम्हाला एवढा मिळाला जीव विनंती करजो.
हांडा मिळाला जीव
नाव सुमन हशीराम कोकणी, गाव झामट्यावड. आम्हाला शेगडी शेगडी मिळणी पण काय सिलेंडर नाही दिनात. 12 महिना होई गया, ताखूनी दिनात.
बोला.
आमनी विनंती है की सिलेंडर लहा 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 दे असे.
चुलीचा धूर आणि आरोग्याचा प्रश्न. वाढत्या महागाईमुळे आणि सिलेंडर वेळेवर मिळत नसल्यामुळे महिलांना पावसाळ्यात ओल्या लाकडांचा वापर करून चूल पेटवावी लागत आहे. यामुळे डोळ्यांचे आजार आणि दम्याचा त्रास वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. स्वच्छ इंधन, उत्तम जीवन अशी घोषणा देणाऱ्या या योजनेचा ग्रामीण भागात मात्र फज्जा उडाल्याचं दिसत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.